मंडळी, जय सद्गुरू. आता मी उठली, आता मी स्कूलला चालली. हे बघा, आता सकाळी सकाळी उचलला आणि पाण्यात सोडला बघा. आणि हा पाट पण. मग मला टिफिनला काय देते?
जाम चपाती, सॅलड आणि मोदक. तुला आवडतात ना मोदक?
हा. मम्मा, गेल्या वर्षी आपल्याकडे पूजा होती ना, तर आपल्याकडे तर ते ब्राऊनवाले पण बनलेले.
हो, मग आता बनवू घ्या आपण ब्राऊनवाले. आता येईल ना संकष्टी तेव्हा. ओके.
ओके.
घे बाय बाबा, आता गेला सोडणार. चल चल, पटापट चल.
स्कूलमधून आलाय, जेवला पण नाही, कपडे वगैरे काहीच नाही केलाय, मोबाईल घेऊन बसलाय. फ्रेंड्स, आता मी टिफिन घेतला, आता मी स्कूलला चालली. स्कूलवरून आल्यावर भेटू. हाय फ्रेंड्स, मी स्कूलमधून आली, कपडे चेंज केले, हातपाय धुले. आता मी फ्रुट्स खाते. हे बघा, हे बघा, ग्रीन ॲपल, डाळिंब खाते मी. यम्मी फ्रूट. तुम्ही पण या फ्रूट खायला. हाय फ्रेंड्स, आमच्याकडे आज राईस होतोय. हे बघा, भाज्या पण शॉपिंग करून ठेवल्यात, झाल्यावर तुम्हाला दाखवेन. आणि इकडे पण पिसलाय. मम्मा, काय पिसलाय?
अद्रक, मिरची, लसूण.
अद्रक, मिरची, लसूण. झाल्यावर तुम्हाला दाखवेन.
फ्रेंड्स, यांशी परत बाबाच्या मोबाईलमध्ये बिझी झाला. नुसता बाबाचा मोबाईल, नुसता नुसता, जेवणाच्या अगोदर, जेवणाच्या नंतर, जेवताना वगैरे वगैरे सगळे टाइम. हे बघा फ्रेंड्स, आमचा राईस रेडी आहे. एक स्पून. यम्मी.
काय करते चिऊ?
होमवर्क.
काय आहे?
आता काहीतरी करते. हाय फ्रेंड्स, आज मी छोटी दीदीला शिकवते मग कसा व्लॉग बनवायचा. हे बघ छोटी दीदी, पहिला असा मोबाईल पकडायचा आणि असा हा बटन दाबायचा आणि बॅक कॅमेरा करायचा असेल तर हा बटन दाबायचा. आता तू कर बघू. फ्रेंड्सला ह्या बाजूला पकड, ह्या बाजूला, ह्या बाजूला असा पकड, असा. आता हाय फ्रेंड्स, कशा आहात? मी पण चिऊसारखी ब्लॉगर बनणार. मला लाईक आणि सबस्क्राईब करा. हाय फ्रेंड्स, आज आता मी छोटी दीदीला उचलते. छोटी दीदी माझ्यापासून मोठी आहे आणि मी छोटी दीदीपासून छोटी आहे, तरी पण मी तिला उचलते आणि ती मला नाही उचलू शकत. चल आता आता परत परत नीटी. ला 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 ला. अगं केसाला. हाय फ्रेंड्स, हा बघा आमचा मिट्टू नुसतं ओरडत असतो. आम्हाला रात्री झोपून पण नाही देत. नुसतं ओरडतो का तू? याव, याव, याव. तू पहिला मी बोलते, मग तू बोल.
ट्रिप्पी त्रुप्पी त्रुप्पा त्रुप्पा झुंपा. बुलबुलिनी गुलदिनी. बनान सिंपांजिनी बनानिनी. और काला और काला. और काला. हा पण असतो. हाय फ्रेंड्स, हा बघा विनायक माली आर्मुट्या. ह्याची व्हिडिओज आम्हाला खूप आवडतात. आम्ही वाट बघत असतो कधी यायची व्हिडिओ येईल. हे बघा फ्रेंड्स, पोलीसला कसा गाडीवर चढवलाय, भारी वाटतो. खूप हसू येतं ना छोटी दीदी आणि आणि पायाला पण. समोर बोलतात.